ही बघा, 350 रुपये, फुल कलर, सतरंगी कलर. हे बघा, दिसायला मस्त दिसते. घुमा दे ना.
कैंची और फुल कैप है इसमें.
आहे बघा, फोल्ड करून छत्री भिजल्यावर वर कॅप लावायची, विषय संपला. भिजलेली छत्री. बबलूबाईच्या शॉपमध्ये आलोय आपण आणि मगाशी जे पाणी प्यायची, पाणी प्यायचं नाही, दिखाव कवर. हे बघा, पाणी प्यायचं नाही, छत्री आहे. काय इन्व्हेन्शन झालं बघा. छत्री कितना रुपये आहे बॉटल छत्री? 250 रुपीज. हे बघा, डबल कोटेड आहे, आतमधून सिल्वर, वर रेड. क्वालिटी पण चांगली आहे, मजबूत आहे. याच्यात काय आहे ना, गरमी एवढी आहे ना, फिरून फिरून हालत खराब झाली आहे. म्हणून लिंबू पाणी. जरा बरं आहे का? मस्त मजा येते. हा, मनीष मार्केटमधून ना क्रॉफर्ड मार्केटमध्ये एंट्री केली आहे. दोन्ही बाजूला रश बघा किती आहे, एवढी गर्दी पण आहे ना दोन्ही बाजूला. आणि एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू इकडे भेटतात ना, पण आपण आज फक्त फक्त आणि फक्त छत्र्या बघणार आहोत. हा बघा, black standard colour, black and red, 300 रुपये.
बोलो. ये जम्बो साइज.
मेरा नाम है चुलबुल पांडे और मक्खी चंद पांडे का भाई. चुलबुल पांडेचा भाऊ आपल्याला भेटलाय, मक्खीचंद पांडे. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी हरेश बाने, HB Sunday आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. जून महिन्याचा फर्स्ट वीक चालू झाला आहे आणि पाऊस ऑलमोस्ट यायच्या तयारीत आहे, म्हणून आज आपण क्रॉफर्ड मार्केट CSTला आलेलो आहे, मनीष मार्केटच्या बाजूला आलेलो आहोत. आणि फक्त आणि फक्त आजच्या व्हिडिओमध्ये आपण अम्ब्रेलाच म्हणजे छत्रीचा पूर्ण व्हिडिओ आपण इकडे बघणार आहोत. छत्र्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या आलेल्या आहेत आणि काय काय रेटने आहेत त्या मनीष मार्केटला आणि क्रॉफर्ड मार्केटला, दोन्ही मार्केटमध्ये आज आपण छत्र्यांचे रेट जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, बघूया. मित्रांनो, आता मी मनीष मार्केटच्या बरोबर बाजूच्या रस्त्याला आहे आणि इकडे एक मला शॉप भेटला आहे छत्रीचा. तर बघूया इकडे काय काय रेट आहे छत्र्यांचे. ते लहान मुलांच्या सगळ्या छत्र्या लावल्या आहेत बघा, वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारच्या छत्र्या लावल्या आहेत, पूर्ण कलरफुल आहे.
हे बघ, ही छत्री बघ कशी आहे, अशी बंद कर.
ते बघा, बॉटल होल्डर पण छत्र्या आहेत तिकडे.
अहो, बॉटल नाही होल्डर बंद कर.
मग बघा, इकडे दाखवतात वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या.
बघ केवढीशी आहे.
ही बघा केवढीशी छत्री आहे, स्वराने उचलली आहे. ओपन का? लहान छोटीशी छत्री आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या आज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. क्या क्या रेट से है छतरी? मिनिमम रेट क्या है और मैक्सिमम क्या है?
बच्चों में 100 से,
बच्चों का 100 से लेके स्टार्ट है और बड़ों का
बड़ों का हो गया आपका 120 से स्टार्ट है, 135 और ये फिर 200, 300, 400
120. अच्छा, और उसमें भी अलग अलग वैरायटी आ रहेगा ना अभी?
अलग अलग।
एक दो दिखा दोगे क्या वैरायटी?
हाँ सर, कितना हो गया आपका? 5.5।
हे बघा मित्रांनो, मोठ्यांसाठी केवढ्या मोठ्या मोठ्या छत्र्या आहेत आणि काय काय व्हरायटी आले.
सब्सक्राइब केला।
Thanks मित्रांनो. नवीन सबस्क्रायबर, प्रत्येक वेळेला आपण सबस्क्रायबर वाढण्याची निंजा टेक्निक आहे आपल्याकडे. <laughs> तर दादा आपल्याला थोडा बहुत थोडासा छत्री दिखा दो ना, क्या क्या व्हरायटी काय आहे.
ये इंडियन है,
हे बघा, इंडियन बेसिक मॉडेल जे आपल्या स्टँडर्ड आहे. क्या रेट आहे इसका दादा?
160,
160 रुपये. हे बघा केवढी स्वस्त आहे. आता हीच छत्री जर तुम्ही तुमच्या लोकलमध्ये घ्याल ना 200पर्यंत, बरोबर ना? ही तुमची जी बेसिक छत्री आहे ना आपण, ज्याच्यामध्ये काही फॅन्सी डिझाईन वगैरे नाही आहे, ही छत्री 160 रुपये. और बल्क में लेंगे वगैरह तो कैसा, थोडा कम ज़्यादा कर देंगे.
140।
140. बल्कमध्ये ऑर्डर जर देताय ना मित्रांनो, बल्कमध्ये जर ऑर्डर देताय ना तर 20-25 रुपये कमी करून पण तुम्ही इकडे घेऊ शकता. आता अजून पण व्हरायटी दाखवताय ते बघा.
ये RR है,
हे बघा, RR छत्रीचं नाव आहे. हे बघा काय मस्त आहे कलर, डबल कोटेड, वरून रेड आतमध्ये ब्लॅक.
ये होलसेल में 250 रुपया, रिटेल में 350,
होलसेलमध्ये 250 रुपयाला. म्हणजे कितना होलसेल का ऑर्डर मिनिमम?
6 पीस कम से कम
6 पीस मिनिमम जर तुम्ही घेताय ना 250 रुपये पर मॉडल.
पर मॉडल में।
आणि जर 1 to 1 घेताय, एक सिंगल पीस घेताय तर 350 रुपये. हे बघा छोटा
ये ऑटो रिवर्स है, हाँ, ये 3 फोल्डर बोलते हैं इसको।
ऑटो रिवर्स 3 फोल्ड. हे बघा 3 फोल्डिंगची छोटी छत्री आहे, बॅगेत ठेवायला इझिली आपल्याला.
और ये इसको बटन से ही बंद किया जाता है।
ओके, बघितलं का काय टेक्नॉलॉजी आहे, तुम्हाला बंद करून खेचायची गरज नाही. बघा बटन पुश केलं, ओपन केली, बटन पुश केला, रिवर्स क्लोज झाली छत्री ऑटोमॅटिक. जबरदस्त. इसका क्या?
250 होलसेल, 210।
250. होलसेलमध्ये घेताय 6च्या वर तर 210 रुपये, इंडिव्हिज्युअली 250 रुपये ही छत्री. यहाँ पे आने का है पब्लिक को तो क्या बोलना पड़ेगा? मनीष मार्केट के बाजू में शॉप नंबर,
मनीष मार्केट के सामने ग्रीन हाउस,
मनीष मार्केटच्या समोर ग्रीन हाऊस. तुम्हाला इकडे छत्र्या जर होलसेलमध्ये किंवा रिटेलमध्ये घ्यायचे आहेत तर इझिली ॲक्सेसेबल आहे. दादा तुम्हाला एकदम इझिली ॲक्सेसेबल आणि खूप व्हरायटी ऑफ छत्र्याच मी इथे बघतोय, ते आपण बघतोय अजून पण काय काय आहेत. और वो बच्चों का छोटा छोटा आहे बघा, छान फॅन्सी फॅन्सी छत्री ठेवल्या आहेत एकदम छोट्या छोट्या लहान मुलांसाठी. हे बघा, हे फक्त 90 रुपये लहान मुलांसाठी.
90 रुपीज़,
स्वराने उचलली आहे, पिंक कलर स्वराचा फेवरेट आहे. हे बघा लहान मुलांचं फॅन्सी वर आहे बघा कार स्ट्रीट एक्स 130 रुपीज.
130,
और ये सब बॉटल कवर है क्या?
हाँ, ये बड़ा कैप का,
आणि ते
कॅप.
कैप वाली छतरी है, कैप है, कैप ये ऐसा है,
भिजलं ना की असं ते वरती करायचं.
हे बघा, हे बघा, छत्री कशी कॅप कंप्लीट ठेवता येते तुम्हाला.
भिजलं की असं वरती करायचं.
ये ऐसा खुलता है।
हा, हे बघा कशा व्हरायटी व्हरायटी ऑफ छत्र्या ठेवल्या. और एक मैंने देखा था कि बॉटल में कुछ आता है.
हाँ, वो माल खत्म हो गया, अभी आने में है।
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, thanks. हे बघा, बघू शकता पूर्ण शॉपमध्ये खूप व्हरायटी ऑफ छत्र्या आहेत. तुम्हाला जर इकडे रिटेलमध्ये घ्यायचं आहे किंवा होलसेलमध्ये घ्यायचं आहे तर दोन्ही ह्याच्यामध्ये हे डील करतात आणि पूर्ण कलर अवेलेबल आहे तिकडे. Thanks. मनीष मार्केटमध्ये ना आपल्याला हे बघा यूट्यूबचे चॅनल ओनर भेटले. काय आपल्या चॅनलचं नाव?
मुंबईचा अर्पित इंस्टाग्राम.
मुंबईचा अर्पित इंस्टाग्रामवर आहे आणि त्याने ना आपल्याला इंस्टाग्रामवर पण येण्यासाठी रिक्वेस्ट केली आहे की चॅनल ग्रो करण्यासाठी काय काय टिप्स आहेत, तर त्याच्याकडून आपण नक्कीच टिप्स घेणार आहोत. आणि तुझा यूट्यूब चॅनल काय?
मुंबईचा अर्पित आता ओपन करणार आहे.
मुंबईचा अर्पितला पण तुम्ही सबस्क्राईब करा. आज तो आपल्याला भेटला इकडे आणि त्याने चांगली माहिती दिली. आपण नवीन आहोत यूट्यूबसाठी, तर हा ऑलरेडी ह्याचं चॅनल आहे, ह्याने थोडीफार माहिती दिली, आपण याच्याकडून माहिती घेणार आहोत कसं ग्रो करायचं आणि एकत्र ग्रो करू नक्कीच. Thank you मित्रा, समोरून आपल्याला अप्रोच केलेला आहे याने.
नक्कीच ग्रो करूया.
Thank you, भेटू पुन्हा केव्हा तरी.
हो, भेटू भेटू.
चला मग बघूया. हे बघा पूर्णपणे छत्रीचं मार्केट आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या इकडे ठेवल्या आहेत. हे बघा इकडे पण दादा दादी छत्री आहे बघा, पूर्ण मार्केट मोठेच्या मोठे आहे.
इकडे माहिती खेळण्यासाठी.
हे बघा पूर्णच्या पूर्ण छत्र्यांचंच हे आहे. कैसे है दादा, कैसे है? होलसेल रिटेल, होलसेल का कितना मिनिमम लेना पड़ेगा? रिटेल चाहिए, रिटेल चाहिए. कैसा रहेगा मतलब प्राइस? और हाँ 200 रुपया. और होलसेल में लेंगे तो कितना लेना पड़ेगा मिनिमम पीस?
12 पीस 24 पीस.
12 पीस या फिर 24 पीस लेना पड़ेगा. मित्रांनो तुम्ही इकडे येताय ना तर 12 किंवा 6, आता मागच्या दुकानात आपण बघितलेलं मिनिमम 6 ऑर्डर करते तर होलसेलचा रेट लावणार, आणि जर रिटेलचा रेट आहे तर थोडा 50 रुपये एक्स्ट्रा सिंगल पीस जर तुम्ही घेता इकडे. पण व्हरायटी जी आहेत ना तुमच्या लोकल एरियापेक्षा पण खूप जास्त व्हरायटी इकडे तुम्हाला अवेलेबल, खूप जास्त कलर अवेलेबल आहेत तुम्हाला इकडे. आता माझ्या मागे बघू शकता पूर्ण छत्र्यांचं पूर्ण मार्केट पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण दुकान भरलेलं आहे. दादांना एक रिक्वेस्ट असेल, 2-4 नवीन जर कोणतं मॉडेल आलं असेल छत्र्या तर मला दाखवू शकाल तर. एक दो कोई नया मॉडल आया रहेगा जो चल रहा है मार्केट में, दिखा दे. हा बघा आपल्याला दादा दाखवतोय, हा नवीन मॉडेल आलाय, दिसायला पण लुक प्रीमियम आहे, एकदम पिंक कलर आहे. कैसा है ये?
बाय।
हाँ 270. और होलसेल में लेंगे तो होलसेल 350. और कौन सा है? ओके, हे बघा ब्लॅक स्टँडर्ड.
कैसे आहे?
इसका क्या रेट है भाई? RR 300।
300. RR आहे बघा छत्रीचा RR.
Wholesale है इसका 300 रुपया.
होलसेल 300 रुपये. आने का शॉप पे तो क्या बोलना पड़ेगा दुकान? हे बघा दादा आपल्याला कार्डच देत आहेत.
कहाँ से आए आप?
मैं ठाणा से आया हूँ. हे बघा फलक ट्रेडिंग अँड कंपनी. जर तुम्हाला यायचं आहे, मनीष मार्केटची जी बिल्डिंग आहे त्याच्या बाजूलाच आपल्या दादाचं शॉप आहे, फलक ट्रेडिंग अँड कंपनी. आपण जर इथे येत आहे, कोणता पॅटर्न पाहिजे, कोणती पण छत्री पाहिजे, मार्केटमध्ये बघताय ना तुम्ही, ती कोणती पण छत्री तुम्हाला इथे अवेलेबल होईल, कोणत्या पण पॅटर्नची, कोणत्या पण कलरची, ते पण होलसेल प्राईसमध्ये. पूर्ण मार्केट भरलं आहे बघा.
माल निकालने आ रहा हूँ.
मित्रांनो, इकडे छत्र्यांचं कमी, मोबाईलचं जास्त आहे आणि इतर वस्तू पण जास्त आहेत. तर मनीष मार्केटवरनं आपण आता क्रॉफर्ड मार्केटकडे वळूया, तिकडे बघूया कोणत्या कोणत्या प्रकारच्या छत्र्या आहेत. तर त्या बाजूला जातो आता मी. मित्रांनो, मनीष मार्केटमधून ना क्रॉफर्ड मार्केटमध्ये एंट्री केली आहे. दोन्ही बाजूला रश बघा किती आहे, एवढी गर्दी आहे ना दोन्ही बाजूला, आणि एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू इकडे भेटतात ना. पण आपण आज फक्त फक्त आणि फक्त छत्र्या बघणार आहोत. 50 50 पाणी का बॉटल 50 50. कौन सा है? प्लास्टिक है क्या है? कांच का है. काच, अंदर काच आहे क्या? हे बघा पाण्याची बॉटल 50 50. बघा इकडे फळं बिळं लागले. हे बघा एंट्री केली आहे, इथे छत्र्या आहेत. छोटासा स्टॉल लावून बसलाय, वेगवेगळ्या छत्र्या आहेत. दादा क्या छतरी है? मिनिमम कितने रुपए से और मैक्सिमम कितने रुपए से? मिनिमम कितने रुपए से है, मतलब सबसे सस्ता? 450 मिनिमम, 150 और मैक्सिमम 450.
450.
150 वाला कौन सा है? हे बघा लहान मुलांची आहे 150 रुपये. और 450 वाला बडो का दिखाओ.
450 ऐसा आएगा.
हे बघा 450ची विथ कवर. हे बघा खोल दो ना दादा.
500.
हे बघा 450 रुपये आणि एवढी मजबूत आहे ना, वारा येऊ दे का पाऊस येऊ दे जोराचा, 450 रुपये. थोड़ा बहुत 19-20 हो जाएगा ना? हो जाए. क्या है आपका नाम?
अरबाज खान.
अब्बास.
अरबाज खान.
अरबास. मित्रांनो, मनीष मार्केटमधून CST वरून सरळ येत आहे ना मध्ये, तर अरबासचं दुकान तुम्हाला भेटेल. इथे शॉप लावतो, नक्कीच याला व्हिजिट करा, कारण की सेम छत्री तुम्ही मॉलमधून घ्याल ना 1000 रुपयाला पडेल. बरोबर बोललो ना?
सेम माल असते, सेम क्वालिटी असते. क्वालिटी मी चेक केली आता, A1 quality आहे. अजून पण वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ठेवल्या आहेत तिथे अरबाजने. वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या पण अवेलेबल आहेत. Thank you Arbaaz. और भी कहाँ मिलेगा छतरी का? इधर रहेगा कि रेनकोट वगैरह कहाँ मिलेगा?
रेनकोट आगे है, रेनकोट इधर भी है.
रेनकोट येईल. अच्छा, इथे पण आहेत. येते वेळी हे रेनकोट कॅच करूया, पुढे जाऊन बघूया अजून. Thanks, bye. मित्रांनो, हे बघा, समोरून बोलवलं आपल्याला छत्र्यांचा व्हिडिओ काढण्यासाठी.
इधर इधर आ जाइए.
अटलांटिका बेल्ट्स आणि याच्या शॉपमध्ये छत्र्यांचं पूर्ण हे ठेवलेलं आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या इकडे अवेलेबल आहेत. हे बघा, शॉप पूर्ण छत्रीनं मला. कितने का बल्ब आहे? हा बघा, 650चा बल्ब विकतोय. आपण छत्र्या घ्यायला आलोय आणि हा बल्ब विकतोय. छत्री दिखा दो भाई. हे बघा, छत्री दाखवत आहेत, बेसिक मॉडेल. कितना इसका?
तो 500.
हे 500 काय? हे बघा, बेसिक छत्री 500 रुपये. हे बघा बॉटल, आपण जी मगाशी छत्री शोधत होतो, वही आहे ना बॉटल ये.
ये Bottle umbrella है 250 का.
हे बघा, 250. निकालो ना एक,
ये लो मैडम, ये आपका कौन सा चाहिए?
एक कोई भी निकालो ना.
अरे यूट्यूब पे तुम्हारा चैनल चलेगा यार बबलू भाई, देखो.
हाँ तो
बबलू भाईच्या शॉपमध्ये आलोय आपण आणि मगाशी जे पाणी प्यायची, पाणी प्यायचं ना, दिखाव हे कवर. हे बघा, पाणी प्यायचं ना, छत्री आहे. काय इन्व्हेन्शन झालंय बघा. छत्री कितना रुपये आहे बॉटल छत्री?
250 का
250 रुपीज. हे बघा, डबल कोटेड आहे, आतमधून सिल्वर वर रेड. क्वालिटी पण चांगली आहे, मजबूत आहे. ह्याच्यात काय आहे ना, आता ह्याच्यात मेन काय आहे ना, तुमची छत्री ओली झाली, परत बॅगेत भरायची कशी? तर ह्याचा स्वतःचा कवर आहे. छत्री ओली झाली, फोल्ड करा, बॅगेत ठेवा. अजून वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या इकडे वेगळ्या. इससे भी और कुछ वैरायटी है क्या अलग?
बहुत है. ये हैप्पी का 600 है, ये एबी का 550 है, वो 650 का बिग साइज है, ओवर साइज
दिखाओ एक दो. अच्छा, एखाद दुसरा व्हरायटी दिखा दो. हे बघा मित्रांनो, मोठी साईज छत्री आहे आणि कलर पण एवढा सुंदर वाटतोय ना, एकदम रंगीबिरंगी कलरफुल छत्री है. कितना है इसका बड़े साइज का?
650.
हे बघा, ही 650 रुपये. और होलसेल में लेंगे तो 6 या 7 पीस लेंगे तो
जब लेना रहेगा बता देना.
फिर भी कितना है? अगर कोई आ रहा है, ले रहा है अगर, फिर भी कम ज़्यादा कर दें.
600, 6
600. होलसेलमध्ये घेताय तर 600 रुपये, रिटेलमध्ये घेताय तर 650. एकदम कोई अँटिक पीस है क्या जो एकदम अलग है, अजीबो गरीब?
एक एंटीक है हमारे पास, एक आदमी एंटीक है.
ये बैठा ये एंटीक आदमी हमारा।
क्या नाम है इनका? आपका नाम क्या है? आपका नाम क्या है? नाम बताओ.
हमारा नाम बदनाम है,
बदनाम है फिर भी नाम है ना. बदनामी हुई क्या हो गई, फिर भी नाम ही है.
मेरा नाम है चुलबुल पांडे और मक्खी चंद पांडे का भाई.
चुलबुल पांडेचा भाऊ आपल्याला भेटलाय, मक्खीचंद पांडे. मक्खीचंद पांडेची कॉमेडी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे बघा, शॉपच्या समोर पण छाता ठेवले. आप बेच रहे हो क्या? दिखा दो ना एक दो बडा छत्री. हे बघा, मोठ्या छत्र्या आहेत. ये क्या RR model वही है क्या? अभी सुन क्या है मैं. हे बघा, मोठ्या छत्र्या 400 रुपये.
400 का है,
हे बघा, स्टँडर्ड कपडा आहे, इंडियन आयटम आहे, 400 रुपये.
इंडियन आइटम है, इंडियन
कलर पण छान वाटला मला, बेसिक एकदम कलर आहे, त्याबरोबर कवर आहे.
7 कलर है।
ह्याच्यामध्ये 7 वेगवेगळ्या प्रकारचे कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे बघा, इथे प्रीमियम वेगवेगळे हँडल पण असे आहेत ना, स्टायलिश बॉटल कवर.
ये 600 में डबल कपड़ा है,
हे बघा, हा बघा, डबल कपडेवाला आहे, मोठी छत्री 600 रुपये. हे बघ,
7 सीजन का ब्रांड है,
अच्छा, 7 सीझन म्हणून याचा ब्रँड आहे. ही जी छत्री आपण बघितली आहे आणि याचा डबल कपडा आहे, वर कपडा वेगळा आहे, आतमध्ये जो कपडा आहे तो वेगळा आहे आणि क्वालिटी पण खूप चांगली आहे. याच्या व्यतिरिक्त पण आपल्याला छत्र्या दाखवतोय. बघा, पिंक कलर आहे.
जॉन का नहीं है,
हे भी कलर सही आहे भाई. कितना ये? हे बघा, डबल कलर आहे, ह्याच्यामध्ये 3 कलर अवेलेबल आहे.
3 कलर ब्लैक ब्राउन से। हाँ बोलो मैडम। ये आएगा 300 में, 300 में मैडम,
हा बघा, black standard colour, black and red, 300 रुपये.
black और रेड। बोलो। ये जंबो साइज है मैडम।
जम्बो साईज छत्री आहे. Thanks दादा. चला तर मित्रांनो, पुढे बघूया अजून काय काय आहेत. आता रेनकोट बघूया, एखादं शॉप रेनकोटचं भेटतंय का, नाही तर मग आपण व्हिडिओ छत्र्यांचा बऱ्यापैकी छत्र्या आपण कॅच केलेले आहेत. रेनकोटचं शॉप कुठे भेटतंय का बघूया. हे बघा मित्रांनो, MM बेल्ट्समध्ये आलो आहे. इकडे पण थोड्या बहुत छत्र्या अवेलेबल आहेत. कैसे आहे दादा छत्री? MM बेल्ट्स बघा दुकानाचं नाव आहे, त्यांना विचारूया कसं आहे. कैसे है मिनिमम छतरी कितने से है और मैक्सिमम? 200 से स्टार्ट है और बड़े से बड़ा?
बड़े से बड़ा ये आएगा आपको 350 का।
हे बघा, 350 रुपये, फुल कलर, सतरंगी कलर. हे बघा, दिसायला मस्त दिसते, घुमा दे ना.
छतरी और फुल कैप है इसमें,
आहे बघा, फोल्ड करून छत्री भिजल्यावर वर कॅप लावायची, विषय संपला. भिजलेली छत्री. ये कितना बोले? और होलसेल में लेंगे ज़्यादा क्वांटिटी?
होलसेल में ये आइटम लोगे आपको आएगा 240 रुपये।
होलसेलमध्ये जास्त क्वांटिटी घेत आहे तर 240 रुपये. अजून पण व्हरायटी ऑफ छत्र्या इथे अवेलेबल आहेत. इसके अलावा रेनकोट वगैरह रखते हो क्या? रेनकोट का शॉप किधर मिलेगा क्या? चकला मार्केट. Thanks दादा.
मित्रांनो, छत्र्या बघतोय, पाऊस काय येत नाही. थोडा लिंबू पाणी पिऊया, लिंबू पाणी बघूया कसं आहे. गरमी एवढी आहे ना, फिरून फिरून हालत खराब झाली आहे. म्हणून लिंबू पाणी. जरा बरं आहे का? मस्त मजा येते. हा हा बघा काय आयटम आहे, लहान मुलांचं आहे. भाई क्या आयटम है, क्या इसका प्राइस? मित्रांनो, हे बघा इकडे एक शॉप भेटलं आहे आणि स्वरा सांगते ही उलटी छत्री आहे, याला रिक्वेस्ट करूया. सुन ना दादा, ये एक उल्टा छतरी ओपन कर देना और कितना रुपये बता देना. हे बघा इथे पण छत्रीचं हे आहे. हे बघा उलटी छत्री आहे. कितना रुपये आहे?
350 रुपये.
350 रुपये. बघा कशी उलटी ओपन केली. हे बघा <laughs> याच्यामध्ये कलर पण अवेलेबल आहे.
फेवरेट कलर आहे.
हे बघ स्वराने छत्री काढली.
Peach colour.
लहान मुलांच्या छत्र्या आणि व्हरायटी ऑफ छत्र्या इथे अवेलेबल आहे. मित्रांनो, पूर्ण मार्केट फिरून आलो ना, फक्त रेनकोट इकडे अवेलेबल आहेत. बघूया रेनकोटचे काय रेट आहे. दादा रेनकोट का थोड़ा बता देखो क्या कितने से स्टार्ट है और मैक्सिमम कितने का?
स्टार्ट है सर,
400 से स्टार्ट है और लास्ट 2000 पर्यंत है.
2000 रुपीज़ तक
मेरे साइज का लेना हो तो XXL
झील का आएगा आपको, झील का 1000 से आएगा 2000 रुपीज़ तक।
1000 से 2000. झीलचं जर ब्रँडेड घेताय ना तर 1000 ते 2000 पर्यंत तुम्ही इकडे ब्रँडेड पण घेऊ शकताय. आता मार्केटमधून जसं एंटर केलं क्रॉफर्डमधून समोरच एकाच ठिकाणी तुम्हाला रेनकोटचं शॉप भेटेल. कारण की मी पूर्ण मार्केट फिरलो, छत्र्या भेटल्या पण रेनकोट नाही भेटले तुम्हाला. हे बघा दादा आपल्याला एक दोन पीस ओपन करून दाखवत आहे झीलची. आता हेच जे झीलचं तुम्ही ओरिजिनल घ्याल ना मार्केटमधून तर तुम्हाला हे तुम्हाला MRPमध्ये भेटेल. इथे तुम्हाला क्वालिटी पण बघू शकता, MRPपेक्षा तुम्हाला कमी प्राईसमध्ये इथे देतात. कलर पण अवेलेबल आहे. झील छोड के और भी कोई है क्या?
गोल्ड कंपनी का, गोल्ड
गोल्ड कंपनीचा एक ठेवला आहे.
गोल्ड का और बच्चों का किड्स का इम्पोर्टेड है,
हा बघा कलर मस्त आहे, I catching colour आहे, एकदम ग्रीन दिसतोय, मस्त आहे बघा. पॉकेट्स आणि बटन आतमध्ये तुम्हाला इथं चेन डबल आहे, फुल साईज.
डबल है, रिवर्सेबल है, बोथ साइड।
दोनों साइड से इसको आप वो कर सकते।
अच्छा
किड्स के चाहिए, किड्स के भी मिल जाएंगे।
हे बघा ट्रान्सपरंट किड्ससाठी जे शाळेत जायला लागतं ना, हे बघा बॅग ट्रान्सपरंट जे शाळेत लागतं ना, आजच्या डेटला तुम्ही लहान मुलांना पाठवताय ना तर तुम्हाला ट्रान्सपरंट कोटच घालून जावं लागतं तुम्हाला, कारण की जर तुम्ही कलरफुल नेता ना शाळा तुम्हाला अलाव नाही करत.
बैग भी केस
जर तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, तर ते पण ट्रान्सपरंट पण इकडे अलाउड आहे. Thanks दादा,
बस मोस्ट welcome दादा।
thank you. येच हे बघा छाता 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 असे स्टॉल पण तुम्हाला मध्ये मध्ये रस्त्यावर भेटतील.
एवढी गर्दी झाली आहे ना, आज सुट्टीचा दिवस आहे, पूर्ण मार्केटमध्ये एवढी गर्दी झाली आहे ना. हे बघा, असे पण छत्री तुम्हाला भेटेल मध्ये मध्ये. कैसे आहे? हाँ, 250.
250 का है सर,
और ये बड़े में?
बड़े का 350।
बड़े में 350. चलेगा, thanks. मित्रांनो, असे मध्ये मध्ये ना तुम्हाला छोटे छोटे हे पण भेटतील, ज्यांच्याकडून पण तुम्ही छत्री घेऊ शकता. त्यांच्याकडून पण छत्र्या स्वस्त याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मनीष मार्केट आणि क्रॉफर्ड मार्केटचा व्हिडिओ आज आपण इथेच संपवतोय. व्हरायटीज ऑफ छत्र्या तुम्हाला आता इथे दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि रेट पण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.